Geo Marathi, ते धडक ते धडक.
विट्यातील एक्साइट बॅटरीचे अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. खानापूर घाटमाथ्यावर दोन गटात मोठा राडा झालाय. या मोठ्या राड्यानंतर घाटमाथ्यावरील नेते सुहास नाना शिंदे यांच्यासह आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्वतःच्या ऑफिसमध्ये नेऊन मारहाण केल्याप्रकरणी सुहास नाना शिंदेंवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या राड्यात फिर्यादी गणेश भगत याच्या डोक्यात हॉकी स्टिक घालून गंभीर जखमी करण्यात आलाय. हातनूर येथे सुरू झालेल्या या वादावादीनंतर तासगाव पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. युवा नेते सुहास नाना शिंदे यांच्यावर मारहाणीचा गुन्हा दाखल झाल्याने घाटमाथ्यावर मोठी खळबळ उडाली आहे. खानापूर येथील गणेश अशोक भगत हा खानापूर येथील वादावादीनंतर तासगाव तालुक्यात असणाऱ्या हातनूर येथील आपली आत्ती सुनंदा पाटील यांच्याकडे गेला होता. यावेळी गणेश भगत याला आत्तीच्या घरातून उचलून युवा नेते सुहास नाना शिंदे यांच्या कार्यालयात आणून मारहाण केल्याप्रकरणी सुहास नाना शिंदे यांच्यासह आठ जणांवर तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास गणेश भगत हा आपल्या दुचाकीवरून खानापूर शहराकडून भिवघाट रस्त्यावर असणाऱ्या आपल्या घरी निघाला होता. यावेळी युवा नेते सुहास मालोजी शिंदे राहणार बेनापूर हे आपल्या चारचाकी गाडीतून खानापूर गावाकडे येत असताना श्री मेडिकल चौकात सुहास शिंदे यांनी भगत याच्या दुचाकीला आपली चारचाकी गाडी आडवी मारली. यावेळी भगत आणि सुहास नाना शिंदे यांच्यात किरकोळ वादावादी झाली. यावेळी सुहास नाना शिंदे यांनी आपल्याला शिवीगाळ करून निघून गेल्याचे भगत याने आपल्या फिर्यादीत म्हटले आहे. यानंतर भगत याने सुहास नाना शिंदे यांच्या बस स्टँड समोरील कार्यालयासमोर जाऊन मला गाडी आडवी मारून शिव्या का दिल्या याबाबत सुहास नाना शिंदे यांना विचारणा केली. यावेळी सुहास शिंदे यांनी तुला बघून घेतो, तुझी लय नाटकं झालेत असे म्हणून दमदाटी केल्याबाबत भगत याने आपल्या फिर्यादीत सांगितले आहे.
या संपूर्ण प्रकारानंतर गावातील लोकांच्या मध्यस्थीने हा संपूर्ण वाद मिटवण्यात आल्याचेही भगत याने आपल्या फिर्यादीत म्हटले आहे. परंतु परत काही भांडण होऊ नये म्हणून गणेश भगत याच्या वडिलांनी गणेशला एकतीस डिसेंबर रोजी रात्री हातनूर येथील गणेशची आत्या सुनंदा पाटील यांच्याकडे पाठवले. यानंतर काल शुक्रवार तीन जानेवारी रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास गणेश भगत आत्याच्या घरी झोपला असता दोन चारचाकी गाडीतून आलेल्या अमित पंजाबराव शिंदे, शंतनू राजेंद्र शिंदे, अजिंक्य सुहास शिंदे, ओंकार अप्पासो पाटील, शक्ती धेंडे, उमेश उर्फ मुलायम तोराप्पा धेंडे यांनी आत्याच्या घरात घुसून सुहास मालोजी शिंदे यांची माफी माग असे म्हणून आपल्याला धक्काबुक्की करून जबरदस्तीने खानापूर येथे सुहास शिंदे यांच्या ऑफिसमध्ये नेल्याचे गणेश भगत याने आपल्या फिर्यादीत सांगितले आहे. यानंतर झालेल्या भांडणाबाबत सुहास नाना शिंदे यांची माफी मागितली, परंतु सुहास शिंदे यांनी मला कानाखाली मारल्याबाबत भगत यांनी आपल्या फिर्यादीत सांगितले आहे. यानंतर अमित पंजाबराव शिंदे, शंतनू राजेंद्र शिंदे, अजिंक्य सुहास शिंदे, ओंकार अप्पासो पाटील, शक्ती विलास धेंडे, उमेश उर्फ मुलायम तोराप्पा धेंडे, सुहास मालोजी शिंदे, खंडू शिंदे यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचेही भगत यांनी आपल्या फिर्यादीत सांगितले आहे. ही मारहाण सुरू असताना पाठीमागून कोणीतरी डोक्यात हॉकी स्टिक मारून गंभीर जखमी केल्याचेही भगत याने आपल्या फिर्यादीत स्पष्ट केले आहे. यावेळी भगत याच्या डोक्यातून रक्त येऊ लागले आणि भगत हा बेशुद्ध पडल्याने त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. एकूणच या संपूर्ण प्रकरणी युवा नेते सुहास नाना शिंदे यांच्यासह आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून घाटमाथ्यावर मात्र मोठी खळबळ उडाली आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.